नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील दंतशास्त्र विभागातील प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक या संवर्गाच्या सुधारित आकृतीबंध निश्चित करण्याबाबत या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून काल 17 मार्च 2025 रोजी नवीन GR जो आहे तो शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. DMER recruitment संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण ही अपडेट असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, DMER through जे काही पदभरती गेल्या वर्षी पार पडलेली आहे त्या रिगार्डिंग नवीन अपडेट आता यायला सुरुवात झालेली आहे. नवीन रिक्रुटमेंट कधीपर्यंत येईल हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. तर पहा, जे काही शासन निर्णय या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागामार्फत, तर पहा काय सांगण्यात आलेलं आहे. शासकीय दंत महाविद्यालय व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील दंतशास्त्र विभागातील प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक आणि दंतशल्य चिकित्सक संवर्गाचा आकृतीबंध हे दिनांक 8/1/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तदनंतर त्यामध्ये शासन निर्णय दिनांक 13/8/2024 अन्वये जळगाव येथे नवीन शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय सुरू करण्यात आले आहेत. त्यामुळे प्रत्येक संवर्गात पदांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आणि शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय या दोन स्वतंत्र आस्थापना आहेत. या दोन्ही आस्थापनेवरील पदांचे सेवाप्रवेश नियम हे वेगवेगळे करण्यात आले आहेत. तसेच या दोन्ही आस्थापनेवरील अध्यापकांना दंतशल्य चिकित्सक वगळून त्यांना त्याच आस्थापनेवरील पदांवरती बदली किंवा पदोन्नती देण्यात येते. याच शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयातील अध्यापकीय पदे व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील दंतशास्त्र विभागातील अध्यापकीय पदांचे सुधारित स्वतंत्र आकृतीबंध निश्चित करण्याबाबत या ठिकाणी शासनाच्या हे बाब विचाराधीन होती आणि त्या संबंधित आता नवीन आकृतीबंध प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही DMER अंतर्गत पदभरती राबविण्यात येणार आहे त्यामध्ये शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालयामधील या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापक तसेच सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक असे या पदांकरिता रिक्रुटमेंट लवकरच या ठिकाणी रिक्रुटमेंट संदर्भाची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध होणार आहे. तर पहा, शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई या ठिकाणी सहाय्यक प्राध्यापकाच्या 41 जागा आहेत. नंतर सहयोगी प्राध्यापकाच्या 23 जागा आणि प्राध्यापकच्या 9 असे टोटल 73 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. नंतर शासकीय दंत महाविद्यालय रुग्णालय नागपूर या ठिकाणी पहा 29 जागा आहेत सहाय्यक प्राध्यापकाच्या, तसेच सहयोगी प्राध्यापकाच्या 20 जागा आणि प्राध्यापकाच्या 9 जागा असे टोटल 58 जागा भरण्यात येणार आहेत. नंतर शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 27 सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापकाच्या 22 जागा, नंतर प्राध्यापकाच्या 9 जागा आणि टोटल 58 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहेत. नंतर प्रथम वर्षाकरिता शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय जळगाव या ठिकाणी पहा, नवीन या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय निर्मिती झालेली आहे. यामध्ये सहाय्यक प्राध्यापक पहा 10 जागा आणि सहयोगी प्राध्यापकाच्या 2 जागा आणि प्राध्यापकाच्या 2 असे 14 जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. नंतर ट्रामा केअर सेंटर नागपूर या ठिकाणी एक एक जागा आहेत, सहाय्यक प्राध्यापकाची एक आणि सहयोगी प्राध्यापकाची एक जागा. टोटल एकूण पदे जर पाहिली तर 108 जागा सहाय्यक प्राध्यापक या पदाकरिता भरण्यात येणार आहे आणि सहयोगी प्राध्यापकाच्या 68 जागा आणि प्राध्यापकाच्या 29 जागा असे टोटल 205 जागेंकरिता या ठिकाणी शासनामार्फत आकृतीबंध तयार करण्यात आलेला आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या कोणत्या विषयांकरिता या ठिकाणी हे आकृतीबंध तयार करण्यात आलेले आहे. प्रथम वर्षाकरिता या ठिकाणी पाहू शकता प्राध्यापक कृत्रिम मंद शास्त्र, ठीक आहे, दंतशास्त्र, ठीक आहे. तर पहा या ठिकाणी एक जागा आहे मुंबईसाठी, नंतर नागपूरसाठी, छत्रपती संभाजीनगरसाठी, जळगाव प्रथम वर्षाकरिता आणि ट्रामा केअर सेंटर नागपूर या ठिकाणी 0 0 वॅकन्सी, एकूण 4 पदे या ठिकाणी प्रथम वर्षाकरिता भरण्यात येत आहे, ठीक आहे. नंतर ह्या जागा ज्या आहेत या ठिकाणी प्रत्येक विषयांकरिता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता प्राध्यापक सामाजिक दंतशास्त्र, प्राध्यापक बालरोग दंतशास्त्र, नंतर प्राध्यापक दंतविकृती व अणुजीवशास्त्र, प्राध्यापक दंत व्यंगोपचारशास्त्र, नंतर प्राध्यापक दंत परिवेष्टन शास्त्र आणि क्षकिरणशास्त्र, ठीक आहे. तर पहा अशा पद्धतीने या विषयांकरिता या ठिकाणी प्राध्यापकांची नियुक्ती किंवा आगामी काळामध्ये पदभरती केली जाणार आहे. प्रथम वर्ष, द्वितीय वर्षकरिता या ठिकाणी पदभरती राबविण्यात येणार आहे. तर पहा ही अतिशय महत्त्वाची अपडेट किंवा GR शासनामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आगामी काळामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, DMER अंतर्गत जे काही पदभरतीच्या नोटिफिकेशन किंवा जाहिराती पडतील त्यामध्ये तांत्रिक संवर्गातील असेल किंवा तांत्रिक स्वरूपातील पदभरती जी काही गेल्या वर्षीमध्ये पार पडलेली आहे त्याच रिगार्डिंग नवीन पदभरतीची जाहिरात देखील या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये किंवा मेच्या एंडिंगमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डिटेलमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट पाहावयास भेटणार आहे, ठीक आहे. तर पहा जे काही तुम्ही अभ्यास सुरू केलेला आहे तो अभ्यास कंटिन्यू तुम्हाला चालू ठेवायचा आहे. आगामी काळामध्ये लवकरच DMER through पदभरती होणार आहे, ठीक आहे. तर पहा आकृतीबंध तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. सहाय्यक प्राध्यापक, प्राध्यापक आणि सहयोगी प्राध्यापक या पदभरती संदर्भाचे आकृतीबंध तयार करण्यात आलेला आहे. लवकरच दुसराही नवीन आकृतीबंध यामध्ये तांत्रिक आणि अतांत्रिक पदाची सर्व संवर्गांकरिता पदभरतीची जाहिरात जी आहे ते तुम्हाला लवकरच प्रसिद्ध झालेली दिसेल, ठीक आहे. हे महत्त्वपूर्ण अपडेट जे आहे विद्यार्थी मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अंतर्गत या ठिकाणी जी काही DMER through पदभरती होणार आहे त्या संदर्भाचे आकृतीबंध शासनामार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे, ठीक आहे. सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, DMER पदभरती असो किंवा इतर पदभरती रिलेटेड आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत ज्या काही अपडेट येत असतात ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.